हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि तुमच्यासाठी रनिता घेऊन आलेली आहे खूप सुंदर साडी. साडी दाखवली, शिवशाही साडी आहे, दाखवली आणि सेल पण झाली. बघा खूप सुंदर साडी आहे. आणि ह्या चाललेल्या आहेत साड्या आमच्या गौरायांसाठी. खूप सुंदर अशा साड्या आहेत बघा, बघून घ्या शिवशाही साडी. आणि व्हिडिओ भेटली तर नक्की तुम्हाला पाठवेल मी. खोलायची आहे आपल्याला साडी कशी असणार आहे. आणि आमच्या क्लायंटला सुद्धा उत्सुकता लागली होती साडी कशी असेल, त्यांना ही बघून घ्यायची आहे. बघा हा बघा पदर, खूप सुंदर असा पदर आलाय साडीचा. हा बघा साडीचा ब्लाऊज पीस आणि साडी कशी असणार आहे बघून घ्या. एकदम सुंदर साडी आहे. वाव, एकच नंबर. आणि जी दिसते तुम्हाला या साडीला जर आली आहे, जर सुद्धा खूप सुंदर आली आहे, फिनिशिंग छान आली आहे. आणि अशी निघणारी जर नाहीये, जी साडी गुंतून वगैरे निघती ती पण नाहीये, तशी पण नाही, एकदम प्लेन फिनिशिंग आली आहे साडीची. आणि मी अंगावर घेत नाही कारण चालले पूजेसाठी साडी पहिल्यांदा घेणं आपलं योग्य नाहीये, त्यासाठी मी साडी फक्त तुम्हाला अशी पांगून दाखवते. बघा साडी कशी दिसते नक्की कमेंटमध्ये सांगायचंय. कॉपरचे सुंदर असं कॉम्बिनेशन आलंय साडीला, एकच नंबर साडी दिसते. ज्या क्लायंटने घेतली त्यांनी बोललं तरी चालेल, तुमचा फक्त आवाज येणार आहे व्हिडिओमध्ये. कशी दिसते साडी, छान आहे का? छान आहे का? मोठ्या आवाजात बोला जरा, होकार येऊ द्या.
छान आहे, छान.
<laughs> तर बघा एकच नंबर आहे.
एकच नंबर आहे साडी.
Thank you ma'am. तर बघा हा पण दुसरा कलर मी तुम्हाला दाखवले मध्ये होते व्हिडिओमध्ये, असे सुंदर असे कलर राहवले नाही, सॉरी <laughs> मी नव्हते घेणार अंगावरती साडी. तर हा बघा वाईन कलर, खूप सुंदर असं कॉम्बिनेशन, कॉपरचा काठ आणि बघा पदर, साडीचा पदर खूपच गोड आलाय, छानच आलाय. बघा जास्त बडबड करण्यापेक्षा एकदम कमी बडबड करून तुम्हाला साडी दाखवते. हा आहे ब्लाऊज पीस आणि बघा ही साडी किती सुंदर दिसते आणि अगदी कमी रेटमध्ये दिली आहे साडी आपण ही. जी मार्केटमध्ये साडी चलते अडीच हजारापर्यंत, ती आमच्या जानवी साडी सेंटरमध्ये फक्त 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 तुम्हाला एकोणीसशे रुपयाला भेटलेली आहे, बसलेली आहे. आणि मॅडम खरंच तुम्हाला कमी रेटला मिळाली का साडी?
हो.
क्लायंटला समजलं पाहिजे, बाकीचे बघणार आहे पण.
असतात का योग्य रेट असतात का? आता आमचे का एक क्लायंट आले की म्हणजे ते कायमचं होऊन जातं, पण एक तुम्हाला पण समजलं पाहिजे, बाकीचे व्हिडिओ बघताय त्यांना पण. तर बघा काय सुंदर साडी दिसते. तर ह्या आमच्या अशा दोन साड्या सेल झालेल्या आहेत, बाकीच्या झालत्या दिवसभर, पण वेळ नसल्यामुळे राणीताईंनी एवढ्यात व्हिडिओ तयार केलेला नाहीये.
हम्म.
पण खास करून म्हटलं काठपदर साडी दाखवून घ्यावी. आता पुढं गौरी गणपती आले, त्यासाठी खास करून पूजेसाठी साडी, छान अशी साडी. बाय. तर पहा येल्लो कलरची साडी आपली सेल झालेली आहे आणि खूप सुंदर काठ आलते हिचे आणि खास करून काठावरतीच पैठणी चालते. तर ही पैठणी साडी आहे, खूप सुंदर साडी आहे बघा. आणि ही पण आपली सेल झालेली आहे. ताई घ्यायला आलत्या, एक साडी घेऊन चालल्यात पाच साड्या. तर खूप सुंदर अशी पैठणी साडी. तर ह्या साडीचा रेट फक्त आपण सतराशे रुपये असा लावला होता आणि सतराशेला सेल झाली. खूपच सुंदर साडीचं कॉम्बिनेशन आहे. ताईंना साडी पाहिल्या पाहिल्यास म्हणजे असं नजरच त्यांची इकडे तिकडे जाईना आणि साडी अगदीच खरेदीच करू वाटली. तर हे बघा ब्लाऊज पीस किती मोठा आलाय ब्लाऊज पीस साडीचा. आणि हा आहे पदर. खूप सुंदर साडी आहे, कॉम्बिनेशन छान आहे का मॅडम?
छान आहे, छान आहे.
आणि तुम्हाला पण माहिती आहे साडी सेल झाल्याशिवाय आपण खोलत नाही, खोलून दाखवत नाही. खूप सुंदर कॉम्बिनेशन आलंय साडीचं. ताई आम्हाला एक फोटो द्या तुमचा नंतर बरं का, साडी वेअर केल्यानंतर.
हो, देऊ ना.
जरा मोठ्याने बोला, आमच्या क्लायंटला आवाज जात नाही तुमचा. तर बघा काय सुंदर काठ आलेत. अगदी तुमची चार हजाराची पाच हजाराची साडी असेल ना, तिला सुद्धा मागं टाकेल ही साडी, होय की नाही ताई?
हो.
आता ही साडी चाललेली आहे आमच्या मैत्रिणीसाठी, याच्यामुळे थोडीशी दाखवते तुम्हाला. कशी दिसते साडी?
एकच नंबर.
छान दिसते का? ठीक आहे.
एकच नंबर.
तर बघा सुंदर असा मरून कलर किंवा चॉकलेटी कलर जो आता ट्रेंडिंग आहे. ही पण साडी आपली सेल झाली, तर आपण खोलून बघूया कशी आहे साडी. आणि शेजस राणीताईंनी आज काठपदर साड्याच खोलत राहिली आहे, तर साड्या सेल झाल्यात म्हणून खोलत राहिली आहे. बघून घ्या साडी किंवा पाहून घ्या,
पण राणीताईंकडे साड्याच इतक्या छान आहेत, त्यामुळं काय.
साड्या छानच आहेत आणि कलेक्शन छान असतं आमच्याकडे. ते आता सगळ्या क्लायंटला पाठ झाले किंवा माझ्या मैत्रिणीला पाठ झाले. राणीताईकडे साड्या खूपच सुंदर असतात. तर बघा पदर काय सुंदर आणि सुपर्ब आलाय, प्रॉपर साडी, प्युअर साडी यालाच म्हणायचं. थोडे पैसे जास्त जातील पण साडी खरंच एकच नंबर आहे. आणि काय सुंदर साडी दिसते, इतकी सॉफ्ट आहे खरंच.
हम्म.
आणि छोटी छोटी बुट्टी आली आहे. ऑनलाईन साडी ही तुम्ही बघतच असताल, वेअर केलेली असते किंवा फोटो कॅटलॉग बघायला भेटतात आपल्याला. तर बघा काय सुंदर साडी, इथून तिथून छान अशी साडीला बारीक डिझाईन आले म्हणावं लागेल. आणि कॉपरचं काठ पैठणी साडी एकच नंबर साडी आहे. तर ही साडी तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेल्यानंतर तुम्हाला साडेतीनला मिळते, पण आपल्याकडे फक्त फक्त तीन हजाराला साडी आहे बघा. खूपच सुंदर साडी. साडी पाहिल्यावर मला असं राहावं नाही, वेअर करावी अशी वाटते. तर ताई सॉरी, मी वेअर करून दाखवणार आहे. तुम्हाला आवडेल का?
आवडेल, लय चुरगाळू नका.
<laughs> बघा इतक्या भावना असतात आमच्या मैत्रिणींच्या. फिरली बाई,
फिरली बाई.
काय साडी काय भारी आहे. माझे काय कलर आहो, मला किती फसावं लागतं,
हं.
काय करावं.
चालेल.
नाही तसं घ्या, त्यांचा त्यांचा मोबाईल असता तर घेतला असता पण.
ती व्यवस्थित घातल्यावर छान वाटन.
असे ना, हा
तुम्ही मिऱ्या व्यवस्थित घातल्या नाही ना त्याच्यामुळं.
होतील ना, दिसतील पण थोडीफार छान वाटतील. तर बघा जशी ऑनलाईन साडी बघता तुम्ही, पाहता तुम्ही, तशीच साडी आहे बघा. एकदम सुंदर साडी आहे. आणि आता अगदी गडबडीत व्हिडिओ दाखवते तुम्हाला किंवा साडी दाखवून घेते ही. तर असा पदर दिसतोय आणि ही अशी साडी दिसते. हवी असेल तर तुम्ही मागून घेऊ शकता किंवा मला सांगू शकता, तुम्हाला सेम साडी असा पीस भेटू शकतो किंवा यातून कलर सुद्धा मिळू शकतात. तर जानवी साडी सेंटरला भेट द्यायला यायचं आहे आणि विसरायचं नाहीये. राणीताईचा चॅनल आहे म्हणून. आणि आपल्या राणीताईच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचंय आणि शेअर करायचं आहे.